नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर रेशन कार्डमध्ये तुम्ही तर घर बसल्या तुमचं नाव पाहू शकता. जे फिजिकली रेशन कार्ड असतं, जे डायरी टाईप, तर त्याच्यामध्ये तर तुम्ही पाहू शकता की तुमचं नाव आहे का नाही. पण तुम्ही कधी चेक केलं आहे का तुमचं नाव रेशन कार्डमध्ये ऑनलाईन आहे का नाही आणि ते आधार सीडिंग झालेलं आहे का नाही, ते पण पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर ते कसं पाहायचं त्याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ खूप छोटासा होईल, लेकिन खूप कामाचा आहे. तुमची आधार सीडिंग झालेली आहे का नाही ते पण पाहायला मिळून जाईल आणि तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डमध्ये आहे का नाही ते पण पाहायला मिळून जाईल. तर टाईम वेस्ट न करता आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूया. तर चला व्हिडिओ. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला जो आहे प्ले स्टोअरवरून मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर असा इंटरफेस येतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं सर्वात अगोदर आधार सीडिंग या बटनावरती क्लिक करायचं आहे. वरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो. इथं तुम्हाला आधार कार्ड संख्या चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कुठल्याही परिवारमधले कुठल्याही एका व्यक्तीचा इथं आधार कार्ड नंबर टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा स्टेट, जिल्हा, राशन कार्ड नंबर, दुकान संख्या हे सगळं दिसतं आणि जेवढ्या लोकांचे आधार कार्डमध्ये नाव आहे त्यांची सर्वांची नावं दिसतं आणि आधार सीडिंग झालेली का नाही ते पण दिसतं. तर या प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या राशन कार्डची पूर्ण माहिती पाहू शकता की तुमचं राशन कार्डमध्ये ऑनलाईन नाव आहे का नाही, प्लस त्या नावामध्ये काही मिस्टेक तर नाही आहे, स्पेलिंग मिस्टेक तर नाही आहे आणि दुसरं तुमची आधार सीडिंग झालेली की नाही. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या आधार कार्डमध्ये नाव चेक करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत राहतील. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.